पुस्तक अभिवाचनाच्या कार्यक्रमात सादर करत आहोत पद्मविभूषण शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित Raja ShivaChatrapati या पुस्तकाचं अभिवाचन. ऐकूया या पुस्तकाच्या पूर्वार्धाचा भाग बत्तीसावा. अभिवाचक जयंत ठोंबरे.
शिवबा वडिलांबरोबर विजापुरात आला. आईसाहेब आणि पंत बरोबर होतेच. शिवबा विजापुरात त्या प्रचंड वेशीतून प्रवेशला. विजापूर, दारुल जफर बिजापूर, सुलतान मोहम्मद शहा आदिलशहाची ही अलिशान दारुस सल्तनत. केवढी दिमाखदार राजधानी. ऊन आणि पाऊस खाऊन काळी ठिक्कर पडलेली पाच पाच पुरुष उंचीची ही चिरेबंद तटबंदी. एका आत दुसरी, तिच्या आत तिसरी, तिच्या आत चौथी, पाचवी, सहावी, आणि तो खास शाही किल्ला. केवढे एक एक बुरुज हे. हा उपली बुरुज, तो गरबी बुरुज, तो सर्जा बुरुज, आणि तो तो किती मोजावेत, किती सांगावेत, अगणित अगणित. काळ्याभोर पाण्याने भरलेला हा भयंकर खंदक. भाले, तलवारी आणि बंदुका खांद्यावर घेऊन पहारा करणारे पहा पहा ते तटावरचे धिप्पाड हशम. हुकुमाशिवाय वाराही किल्ल्यात शिरू शकत नाही. खंदकात ती पहा ती धिप्पाड हशमांची प्रतिबिंबे. हा मक्का दरवाजा किती बळकट, किती प्रचंड, त्यावर किती अणकुचीदार खिळे हे. सात मस्तकांचा ऐरावतही त्या दरवाजावर धडक द्यायला बिचकेल. असा हा एकच दरवाजा नाही तर असे अनेक आहेत. अंबरीसह हत्ती सहज जातो या दरवाजातून. इतकेच नव्हे तर आदिलशहाचा हत्तीवर धरलेला उंच हिरवा झेंडाही न वाकता जातो या दरवाजातून. गगरांची गोष्टी करणारे हे पहा दिमागदार मिनार आणि घुमट. उंच उंच चढत गेलेले असे मिनार आणि पांढरे शुभ्र प्रचंड घुमट अनेक. चंदनाच्या धुंद सुवासाने कोंदून गेलेले दर्गे इथे अनेक आहेत. ती पहा, ती पहा जुम्मा मशीद, केवढी केवढी प्रचंड ही. आणि ते पहा एक एक टोलेजंग शाही महाल, तो मेहतर महाल, तो गगन महाल, तो आसर महाल, तो आईने महाल. हा हा घुमणारा आवाज कसला? पारव्यांचा? प्रचंड विहिरीत घुमतायत ते. ती पहा, ती पहा चंदा बावडी, आणि ती आहे ताज बावडी. एवढ्या प्रचंड विहिरी उभ्या दख्खनच्या मुलखात दुसऱ्या कुठेही नाही. इथे बारा बारा मोठा पाणी उपसतात, तेव्हा जो घुमतो तो आवाज तर भयंकरच. आणि घुमत घुमत आदिलशाहीचा दरारा गाजवणाऱ्या त्या पहा तोफा, जबडे पसरून तटांवर आणि बुरुजांवर कशा बसवल्या आहेत त्या.
तटावरून गस्त घालीत फिरणाऱ्या त्या हापशांसारख्या हजार हशमांचे बळ त्या पहा त्या एकाच तोफेत साठवलंय. तिचे नाव आहे लांडा कसाब. आणि भयभीत करणारा तो तो अकराळ विक्राळ जबडा कोणत्या राक्षसणीचा? होय, राक्षसणच ती. तिची भूक भयंकर आहे. राक्षस तागडीच्या रणांगणावर राक्षसीण गगना एवढा घास घेत होती. विजयनगरचं साम्राज्य एका घासात गिळावयास गेलेली हीच ती डाकीण मुलुख मैदान. सर्जे बुरुजावर आ करून बसली आहे मुलुख मैदान. हिचे वजन आहे खंडोगणती. आणि ते बघ प्रचंड घोडदळ, हजारो हजारो घोडे, हजारो हजारो धिप्पाड स्वार, हजारो हत्ती आणि ह्या अगणित शुत्तरनाळा, पिलनाळा, गरनाळा, जेजला पाहिल्या होत्यास का कधी इतक्या? शिवबा, समजल्या आदिलशाहीचे सामर्थ्य? आणि आता ही श्रीमंती पहा. लुटून आणलेले विजयनगर आणि कर्नाटक विजापुरात तुडुंब भरले. मराठ्यांच्या गायींचे पिळून पिळून काढलेले दूध विजापुरात वाहत आहे. हा बाजार, इथे सर्व काय मिळतं. चांदी, सोने, हिरे, कापड, पितळ, लोखंड, मद्य, मांस, माणसे, बायका सुद्धा. मिळत नाही फक्त स्वातंत्र्य. ते विकत मिळत नाही, भीक मागून मिळत नाही, रडून मिळत नाही, लढूनच मिळवावं लागतं ते. आणि ती तांबडी दुकानं कसली? शिवबा, नको नको जाऊच त्या बाजूला, तुला सहन होणार नाही. ते सहन करायला फार विशाल मन करावं लागेल तुला. तुला ते नाही जमणार. ती दुकाने आहेत गोमा. ही बघ, ही बघ, बागेत कारंजी थुईथुई नाचतायत. इराणच्या चमनबंद बगीचातही फुलत नसेल असा हा पहा इथला जाफरखानी गुलाब. सब्जा आणि गुलाब यांच्या खुशबूचा हा बघ सुंदर मिलाफ. पडद्याआडून ऐकू येणारे ऐक कव्वाल्यांचे आणि गझलांचे मादक आलाप. किती सुंदर महाल आहेत हे. नक्षीदार कमानी, जाळीदार झरोके, पेलेदार सज्जे, झुळझुळते पडदे, किणकिणती झुमरे, हिलमिलते टांगदिवे आणि झरोक्यातून डोकावणाऱ्या नक्षीकाम मिन्याच्या सुरया आणि पेले. हे महाल आहेत सरदारांचे, नबाबांचे, मनसबदारांचे. मनापासून बादशहांची सेवा केली की अशा महालात राहायला मिळतं. ही बघ तुझ्या वयाची मुलं घोड्यावरून किती रुबाबात, किती झोकात चालली आहे ती. कुठे माहीत नाही तुला? दरबारात. शाहनशाह जल्ले सुबहानी परवरदिगार अलीजाह हजरत मोहम्मद आदिलशाह बादशाहांना कदमबोसी मुजरा करावयासाठी.
आला हजरत बादशाह मग त्यांचे कौतुक करील, त्यांना किमतीवान सुंदर पोशाखही देतील, पदव्या देतील. हे सर्वजण उद्याचे शाही तख्ताचे आधारस्तंभ आहेत. अरकान दौलत मदारुल महाम. तुला नाही जायचे? जा ना, सन्मान होईल तुझा. कदाचित दयावंत प्रेमळ मायबाप बादशाह तुला जवळ घेतील, प्रेमाने कुरवाळतील सुद्धा. जा. का तुझे वडील नाही का जात? तुझे नातलगही जातात, तूही जा. जा ना. तू पुण्यात राहतोस, ती पुण्याची जहागीर तुझ्या वडिलांना कुणी दिली? बादशहांनीच दिली ना. तू अन्न कोणाचं खातोस, कुणाच्या मेहरबानीनं जगतोस? हे उपकार ज्या बादशहांचे आहेत त्या दीनदयाळ बादशहांना साधा मुजरा करायचा तर त्यासाठी इतका विचार, इतके आडेवेडे. हे बघ, तुझे वडीलही निघाले दरबाराला. जा. काय विचार केलास का शिवबा? काय बोलतोस तू? जावेसेच वाटत नाही दरबारात, शिसारी येते. शहाजहानबद्दल तिटकारा वाटतो, चीड येते, संताप येते. शिवबा शिवबा, कुणी शिकवले तुला हे नादान चाळे? अन्नदात्याशी अशी कृतज्ञता? याचा परिणाम काय होईल याची कल्पना आहे का? सुलतान या चार अक्षरात केवढा भयंकर दारुगोळा भरलेला आहे याची तुला थोडी तरी दखल आहे का? भडका उडाला तर काय होईल याचा अंदाज तरी तुला आहे का? आठव, मुरार जगदेवरावासारखा अत्यंत शूर आणि मातब्बर नेकजात सरदाराची धिंड निघाली होती याच विजापुराच्या याच रस्त्यावरून. तुझी पोराची काय कथा? शहाजीराजांच्या घरात बंडखोरीचे मनसुबे चालतात अशी नुसती अफवा जरी बादशहाच्या कानी गेली तर तर छे, कल्पनाच करवत नाही. तुझा तो पुण्यातला वाडा पुन्हा एकदा धडाधडा पेटेल. ती तुझ्या बापानं मिळवलेली आणि म्हातारपणी तुझ्या या पंत म्हाताऱ्यानं राब राब राबून केलेली दौलत हत्तीच्या पायाखाली आणि घोड्यांच्या टापाखाली तुडवली जाईल. ज्यांच्याकरता हा संसार मांडला त्या तुझ्या भावंडाची, तुझी आणि तुझ्या आईची फरफट निघेल रस्त्यावरून. आणि मग हातापायात पिढ्या पडलेले शहाजीराजे चोर दरोडेखोरांप्रमाणे विजापूरच्या या रस्त्यावरून एखाद्या अफजल खानाकडून वा एखाद्या मुस्तफा खानाकडून मिरवले जातील, तोफेच्या तोंडी दिले जातील. तेव्हा मग तोफेच्या तोंडी जाता जाता शहाजीराजे टाहो फोडून तुझ्या पंत म्हाताऱ्याला विचारतील की पंत, पोराला काय शिकवलं? भोसल्यांचे घरदार तुमच्यामुळे मातीला मिळाले. शिवबा, विचार कर तुझ्या दादाजी पंतांचा, तुझ्या आई वडिलांचा आणि तुझा स्वतःचाही. वेड्या, असा घात करू नकोस. तुझे लग्न झाले, संसार कर, बादशहाची नोकरी कर, सुखी हो. जा, बादशहाला नम्रपणे बिनतक्रार मुजरा कर. जा जा.
तरीही नाहीच. शिवबा, कुणी घातले हे स्वामीद्रोही चाळे तुझ्या डोक्यात? कुणी शिकवली ही भयंकर बंडखोरी तुला? कुणी? सुलतानांच्या घणांखाली फुटलेल्या मूर्तींनी शिकवली? उद्ध्वस्त झालेल्या देवळातून आवाज उमटला बंड कर म्हणून? सुलतानांच्या हातून कत्तल झालेल्या आणि हालात सडून सडून मेलेल्या मराठ्यांच्या तळतळणाऱ्या आत्म्यांनी तुला जागा केलंय? आईविना उपाशी मरणाऱ्या वासरांच्या हमऱ्यांनी का तू इतका बेचैन झालास? तुडवून मुरगाळून निघालेल्या महाराष्ट्राच्या भूमीने तुला हा भयंकर मंत्र दिलाय काय? तुला त्या अर्धांड सह्याद्रीने फूस दिली आहे? सूड सूड शिकवते आई तुझी? होय, नक्की त्यांनीच त्यांनीच तुझ्या डोक्यामध्ये बंड पेटवलं. ते पहा, भग्न मंदिरातून, सह्याद्रीच्या दऱ्यातून, स्मशानातून, खाटीकखान्यात मारल्या गेलेल्या गायीच्या हाडातून, महाराष्ट्राच्या तप्त जमिनीतून आणि आणि तुझ्या आईच्या उष्ण श्वासोच्छ्वासातून उठणारे ते भयंकर तळतळाटाचे आक्रोश इतिहासाला स्पष्ट ऐकू येत आहेत. शिवबा, शपथ आहे तुला आमच्या आत्म्यांची. जाऊ नकोस, जाऊ नकोस तू या सुलतानाच्या दरबारात. तुझ्या आई वडिलांशिवाय, संत सज्जनांशिवाय, शंभू भवानीशिवाय कुणापुढेही मान वाकवलीस तर शपथ आहे तुला. तुझा स्वामी कोण? शिखर शिंगणापूरचा राजा तो शंभू महादेव तुझा स्वामी. ती सिंहारूढ जगन्माता तुळजा भवानी तुझी स्वामिनी. तुझ्याच भूमीची तुलाच वीतभर भीक घालणारे हे सुलतान कोण? वैरी, वैरी तुझे. त्यांना मुजरा करशील तर तुझ्यासारखा स्वामीद्रोही तूच. कारण तू स्वतंत्र राजा व्हावेस म्हणून पार्वती परमेश्वरानं तुला जन्म दिलाय. शिवबा, तू स्वतंत्र राजा हो, नव्हे तू नुसता आरंभ कर. अरे, हा ज्वालामुखीतून जन्माला आलेला अजस्त्र सह्याद्री तुला पहिला मुजरा घालून तुझ्या पाठीशी उभा राहील. आपल्या पोटात हिमालयालाही एका चिमटीत सहज पचवू शकेल अशा प्रलयंकारी सामर्थ्याचा हा पश्चिम समुद्र गरजत गरजत हजारो तुफान लाटांनी तुला मुजरे करील, तुझ्या बंडाचा जय जयकार करील. शिवबा, अरे हे सुलतान कोण? ज्ञानेश्वरांच्या समाधीवर चिरा बसवल्यापासून आजपर्यंत गेली साडेतीनशे वर्ष या सुलतानांनी काय सैतानी थैमान घातले ते आठव. महाराष्ट्राच्या या साडेतीनशे वर्षाच्या किंकाळ्या एकत्र केल्या तर या विश्वातल्या ग्रहगोलांचा भ्रमणध्वनीही यापुढे फिका ठरेल. मराठ्यांच्या माय बहिणीचे या साडेतीनशे वर्षातले सुडाचे उसळते अश्रू एकत्र केले तर या ज्वालामुखीतून उसळणारा लावारसही त्यापुढे शीतल ठरेल. शिवबा, हे दुष्ट सुलतान केवळ दानव, संत सज्जनांचे, गरिबांचे, सद्धर्माचे, संस्कृतीचे काळ. त्यांच्या माथी युगायुगाची पृथ्वीची पापे. तू मुजरा करणार त्यांना?
तू प्रभू रामचंद्रांच्या कुळी जन्माला आलायस. रामाने रावणाला ठार मारून धर्म तारलं. तो खरा क्षत्रिय कुलावतंस होता. तू आहेस त्याच्या बीजाचा अंकुर. तू सुलतानांची, दैत्यांची सेवा करणार? आठव, असेच मुजरे करणाऱ्या तुझ्या आजोबांना आणि तुझ्या मामांना देवगिरीवर कुणी आणि का ठार मारलं? तुझ्या प्रत्यक्ष वडिलांना आलेले अनुभव विचार तुझ्या पंतांना आणि तुझ्या आईसाहेबांना. शिवबा, अरे पूर्वीच्या आपल्या राज्यकर्त्यांनी या सह्याद्रीची आणि या समुद्राची उपेक्षा केली, म्हणून हा महाराष्ट्र मुलूक आणि महाराष्ट्र धर्म या सुलतानांच्या टाचेखाली गेला. तोच सह्याद्री तुला हाक मारतोय, तो समुद्र तुला हाक मारतोय. शिवाजी, सह्याद्री आणि समुद्र एक होतील तर दिल्लीही हादरेल. तो तोरणा, तो कोंढाणा, तो पुरंदर, तो रोहिडा, अरे ते शेकडो गडकोट तुझ्याकडे आशेनं बघतायत. तू बंड कर, तू हर हर महादेव म्हण. तुझ्या गर्जनेला या गडकोटांच्या हृदया हृदयातून प्रचंड प्रतिसाद मिळतील. तुझ्या बंडाचा झेंडा आपल्या बुरुजांच्या मुठीत धरून हे गडकिल्ले तुला सामील होतील. शिवबा, शूरांना काहीही अशक्य नसतं. तू मनात आण, तू वाटेल ते करू शकशील. तू विश्वामित्र आहेस. प्रतिसृष्टी निर्माण करण्याची शक्ती तुझ्या मनगटात आणि मस्तकात आहे. ते मस्तक ते मस्तक या सुलतानापुढे लवण्यासाठी नाही. ते मनगट या बादशहांना मुजरे करण्यासाठी नाही. तुझ्या मस्तकात उसळतायत त्या प्रक्षुब्ध सागराच्या लाटा आहेत. तुझ्या हृदयात धडधडतायत ते संतप्त सह्याद्रीचे कडाडून कोसळणारे कडे आहेत. अरे तुझ्या भालप्रदेशी भोसल्यांची भाग्यभवानी साक्षात उभी आहे. कशाला चिंता तुला? सारे सुमुहूर्त तुझ्यासाठी कोळंबलेत. कुणी तुला म्हणतील की हा अविचार आहे, तर मग शिवबा तू अविचारच कर. कुणी म्हणतील हा वेडेपणा आहे, तर वेडी माणसेच इतिहास घडवतात. तुला लागलेले वेड हे पूर्वी भगवान श्रीकृष्णालाही लागले होते. त्याच वेडातून कंस ठार झाला, पृथ्वी मुक्त झाली. शिवबा, तुझ्या वडिलांना बादशहाची नोकरी करावी लागते, म्हणून वडिलांविषयी विकल्प धरू नकोस. निरुपाय झालाय त्यांचा. स्वतंत्र सिंहासन स्थापण्यासाठी त्यांनी फार फार धडपड केली. सहा वर्षे या जीवाचं रान केलं, पण नाही पण नाही त्यांना यश आलं. त्यांचे मन तू ओळख. आई वडिलांचे मन ओळखत नाही तो पुत्र कसला? आई वडील देवांच्या ठिकाणी असतात. शहाजी राजांना पुरते ओळख. तू बादशाहीचा मुजरेबाज हुजऱ्या झालेला तुझ्या वडिलांनाही आवडणार नाहीस. तू सुलतानापुढे लवलास तर तुझे वडील एकांतात कपाळाला हात लावतील. ओळख त्यांना. त्यांचीही इच्छा अशीच आहे की तू मराठ्यांचा स्वतंत्र राजा व्हावंस. महाराजाधिराज, सिंहासनाधीश्वर, नृपती, भूपती, छत्रपती.
तुला त्यांचे, संत सत्पुरुषांचे, गोरगरिबांचे, तीर्थोदकांचे, चंद्रसूर्याचे आशीर्वाद आहे. चल शिवबा, चल, लवकर चल, पुण्याला चल. सह्याद्री तुझी किती आतुरतेने वाट पाहतोय. मावळची दरीखोरी, गुहा, अरण्ये, भुयारे, देवळे, चोरवाटा, कडे कपारी, खिंडी, तिथला अंधार आणि तिथली मध्यरात्री तुझ्यासाठी खोळंबून बसले आहेत. तुझे हे ज्ञात आणि अज्ञात छोटे लंगोटीवाले संगडी दोन्ही हातांच्या मुठीमध्ये हनवटी ठेवून डोंगर दऱ्यातून तुझी वाट पाहत टपून बसलेत केव्हाचे. लवकर चल शिवबा, लवकर चल.
श्रोते हो, पुस्तक अभिवाचनाच्या कार्यक्रमात पद्मविभूषण शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित राजा शिवछत्रपती या पुस्तकातल्या पूर्वार्धाचा भाग बत्तीसावा आज आपण ऐकलात. रसिक हो, आपल्याला हे पुस्तक अभिवाचन आवडतंय, भावतंय, ऐकावंसं वाटतंय हे आपण दिलेल्या कमेंट्सवरनं लक्षात येतच आहे. पण आपण आपल्या याविषयीच्या कमेंट्स, प्रतिक्रिया आम्हाला रेकॉर्ड करूनही पाठवू शकता. या पुस्तक अभिवाचनासाठी येणाऱ्या प्रतिक्रियांवर आधारित प्रतिसाद या विशेष कार्यक्रमात त्याचा नक्कीच समावेश केला जाईल. मग आता त्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे चौऱ्याण्णव दोनशे बावीस पंचावन्न नऊशे नऊ. क्रमांक पुन्हा एकदा ऐका, nine four triple two double five nine zero nine. तसंच तुम्ही ईमेलही करू शकता. त्यासाठी आमचा मेल I D आहे image ad twenty seven at the rate Gmail dot com. I M A G E A D two seven at the rate Gmail dot com. तेव्हा आपल्या प्रतिक्रिया रेकॉर्ड करून आम्हाला नक्की पाठवा. आम्ही त्याची आतुरतेने वाट बघतो आहोत. आणि आता जाता जाता रेडिओ जयंतचे दर्जेदार कार्यक्रम ऐकण्यासाठी, त्याचं वेळोवेळी नोटिफिकेशन मिळवण्यासाठी Radiojayant लाईक करा, शेअर करा आणि हो, रेडिओ जयंतच्या या यूट्यूब चॅनलचं सबस्क्रिप्शन फ्री आहे, तेव्हा लगेचच रेडिओ जयंतला सबस्क्राईब करा.